नमस्कार एमपीएससीच्या सर्व मित्रांनो. कम्बाईन परीक्षेच्या तारखांबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनात जो काही गोंधळ सुरू होता ना, जी एक अनिश्चितता होती, ती आता संपलेली आहे. परीक्षा एकवीस डिसेंबरलाच होणार की पुढे जाणार यावर खूप चर्चा सुरू होती, पण आता फायनली आयोगानेच या सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून सगळ्यांच्याच डोक्यात एकच प्रश्न घोळत होता की एमपीएससी कम्बाईन परीक्षा खरंच पुढे ढकलली जाणार आहे का? आणि याचं कारणही तितकंच मोठं होतं. बघा ना, एकवीस डिसेंबरला आपली परीक्षा आणि बरोबर त्याच दिवशी नगरपरिषद निवडणुकांची मतमोजणी. त्यामुळे साहजिकच आहे की उमेदवारांच्या मनात शंका निर्माण होणारच. तर या सगळ्या शंकाकुशंकांचं निरसन आता स्वतः महाराष्ट्र लोकसेवा आयोगानेच केलं आहे. आयोगाने एक अधिकृत परिपत्रक जारी करून सगळ्या अफवांना बाजूला सारलंय आणि परिस्थिती अगदी स्पष्ट केली आहे. चला तर मग पटकन बघूया की आयोगाचा नेमका निर्णय आहे तरी काय. आणि हो, ही जी काही माहिती आपण बघणार आहोत ती शंभर टक्के खरी आणि अधिकृत आहे, कारण एमपीएससीने स्वतः आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक सर्क्युलर काढून या नवीन तारखा जाहीर केल्या आहेत. त्यामुळे या माहितीवर आपण पूर्णपणे विश्वास ठेवू शकतो. चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, ज्याची आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहत होतो. गट ब आणि गट क परीक्षांच्या नवीन तारखा काय आहेत, वेळापत्रकात नेमके कोणते बदल झालेत, ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. ओके, तर आता नीट लक्ष द्या. एमपीएससी गट ब ची परीक्षा जी आधी एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार होती, ती आता होईल चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी. आणि एमपीएससी गट क ची परीक्षा जी आधी चार जानेवारीला होणार होती, ती आता एक आठवड्याने पुढे ढकलून अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसला घेण्यात येईल. म्हणजे सरळ सरळ गट ब साठी जवळपास दोन आठवडे आणि गट क साठी एक आठवडा आपल्याला जास्त मिळाला आहे. पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी परीक्षा थेट फेब्रुवारीमध्ये जाईल अशा अफवा पसरल्या होत्या, पण तसं अजिबात झालेलं नाहीये. आयोगाने फक्त थोडीशीच मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे अभ्यासात अजिबात सुस्ती आणू नका. वेळ खरंच कमी आहे आणि स्पर्धा तर तुम्हाला माहीतच आहे किती मोठी आहे.
आता आपल्या मनात प्रश्न आला असेल की आयोगाने अचानक तारखा का बदलल्या, यामागे नेमकं कारण काय असू शकतं? तर आयोगाने आपल्या परिपत्रकात याचं अगदी सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे. चला, तेही बघून घेऊया.
झालं असं की आयोगाने सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांकडून एक रिपोर्ट मागवला होता आणि त्यानुसार काही प्रशासकीय अडचणी समोर आल्या. जसं की एकवीस डिसेंबरला मतमोजणी असल्यामुळे लाऊडस्पीकरचा गोंगाट, ट्रॅफिक जॅम आणि उमेदवार जिंकल्यावर निघणाऱ्या मिरवणुका या सगळ्यामुळे परीक्षेसाठी जी शांतता लागते ती मिळाली नसती. शिवाय प्रशासकीय कर्मचारी निवडणुकीच्या कामात व्यस्त असणार आणि काही परीक्षा केंद्र तर मतमोजणीच्या ठिकाणाजवळच होती. या सगळ्या व्यावहारिक अडचणींमुळे आयोगाने हा निर्णय घेतला.
ठीक आहे, आता हे तर स्पष्ट झालंय की तारखा बदलल्या आहेत, पण याकडे एक अडचण म्हणून बघण्यापेक्षा आपण एक संधी म्हणून बघूया. हा जो काही आपल्याला बोनस वेळ मिळालाय ना, त्याचा बेस्ट उपयोग कसा करायचा यावर आता आपण फोकस करूया. बघा, या मिळालेल्या वेळेत प्रामुख्याने दोन गोष्टींवर भर द्या. एक, आत्तापर्यंत जे काही वाचलं आहे त्याची एकदम पक्की उजळणी करा. रिव्हिजन खूप खूप महत्वाची आहे. आणि दुसरं, जे विषय थोडेसे कच्चे आहेत, ज्यावर आपली कमांड अजून तितकीशी नाहीये, त्या विषयांना प्राधान्य द्या. त्यातील चुका दुरुस्त करण्यासाठी ही एक सुवर्णसंधी आहे.
आणि शेवटी फक्त एवढंच लक्षात ठेवा, मिळालेल्या वेळेचा सदुपयोग करा, हेच जिंकण्याची संधी आहे. याला एक अडथळा समजू नका, तर आपल्या तयारीला फायनल टच देण्यासाठी मिळालेली ही एक संधी समजा. सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. अभ्यास करत रहा.